लाईव्ह.
हा. बंद केली की मगाशीच. अयो.
आत्ता चालू केली परत.
परत चालू केली. वाटाण्याचा गुलदान सखे मारू नको टाना टाना. आ गई घरी, आ गई घरी.
हे धर.
मी आलो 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 आलो. धन्यवाद. मी आलो आत्ताच अनिल दादा. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद तुमचं. आत्ता आलो बघा लाईव्ह, सॉरी, घरी. हा, जरा बोल आता, चल. कोण अजून कोण आलं? मुकेश अंबानी.
मुकेश अंबानी, welcome. स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये मुकेश अंबानी. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे. काय करून राहिले अब? क्या करून राहिले अब? कुछ नहीं, अब घर आए हैं साहब अभी अभी. अनिल दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. मुकेश दादा, तुमचेही स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाला का चहा वगैरे सर्वांचा? चहा झाला का सर्वांचा? सुमित दादा, तो खाने में क्या सब्जी बनाई दीदी आज? आज खाने में बनाया है, क्या बोलते हैं उसको, फ्लावर. फ्लावर बनाया है भैया. सुमित भैया welcome, आपका बहुत बहुत स्वागत है लाईव्ह में. माझा चहा झाला आहे ताई. हो का दादा? बरं बरं बरं.
कोणी दिसत नाही मला.
नाही का? अनिल दादा आहे, सुमित आहेत आणि मुकेश अंबानी.
मुकेश अंबानी हो, फसाया आपने.
<laughs>
हा. सुमित दादा, काय चाललंय अजून?
दाजी बाप्पा, अनिल दादा म्हणतायत.
आता आलो कामावरनं, दमवलं तुमच्या बहिणीने, कामावरच जा म्हणत होते. हा, मग गेलो.
आणि अपना जीजू आ गया, कोई टेंशन नहीं. हाँ हाँ हाँ, जीजू आ गया, कोई टेंशन नहीं. चालूच राहू दे. हां, बरं, ठीक आहे ठीक आहे. हां, चालेल चालेल. जीजू को दिल से नमस्कार, सुमित दादा बोल रहे हैं. हाँ हाँ, जीजू भी आएंगे. ओके, बाय ताई, बाय अनिल दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आणि ते पण येतात थोड्या वेळाने हातपाय तोंड वगैरे धुवून. हाँ, सुमित भैया, चाय हो गया क्या? खाना हो गया आपका? वाटाण्याचा गोलदाना सखे मारू नको डना डना, वाटाण्याचा गोलदाना. अरे विठू माऊली, तो विठू माऊली. कोण कोण आहे लाईव्हला कमेंट करा. येतात बघा ते थोड्या वेळातच लाईव्हला येतात, थोड्या वेळातच.
ताई, जीजू क्या करते हैं? जीजू अभी क्या, सुमित दादा, अभी अभी जीजू हाथ मुंह धो रहे हैं. अभी अभी आए हैं ऑफिस से वो, अभी अभी जस्ट आए, आते टाइम लाइव चालू कर दी. 8 बजे खाना खाने लिए जाऊंगा. अच्छा, हाँ, चलेगा चलेगा सुमित भैया. अभी कितना बजा है? अभी 7:30 ही बजा है. आधा घंटा है फिर आपके पास तो. ला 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 ला. मुकेश अंबानी, तुमचं जेवण झालं का? नीता अंबानीनी जेवण दिलं होतं की नाही तुम्हाला मुकेश अंबानी साहब? हो, पिकल्या पानाचा. अभी नहीं. अच्छा, अभी नहीं. ठीक है, ठीक है. कौन से ऑफिस में काम करते हैं? बीएमसी के ऑफिस में, बीएमसी के ऑफिस में.
ऑफिस में काम करते हैं? बीएमसी के.
ते आल्यानंतर बोला त्यांच्यासोबत. ओके सुमित दादा. हाँ. दीदी, कुछ भी बोलो, जीजू को देखकर तो मेरा दिल प्रसन्न हो जाता है. अच्छा, अभी 2 मिनट रुक जाइए, सुमित भैया आएंगे वो.
सायकलवर आहे.
हाँ. सुमित भैया बोलता है कि दीदी, कुछ भी बोलो, जीजू को देखकर मेरा मन प्रसन्न हो जाता है. अच्छा.
अरे अरे.
आ रहे, आ रहे, जीजू भी आ रहे हैं सुमित भैया. वाटाण्याचा गोलदाना सखे टना टना सखे उडू नको टना टना.
हा.
ओके ओके, आ गए, आ गए. अभी मुंह हाथ धो के.
चालतंय, कर बंद बंद कर.
दादू हाय.
हा, सांगितलंय ना त्याला.
ते असं होतं.